विठ्ठलभक्त पुंडलिक सर्वांनाच माहीत आहे. एकदा पुंडलिक काशीच्या प्रवासाला निघाला होता. तो जंगलातून जात असताना त्याचा रस्ता चुकला. तेव्हा त्याला वाटेवर एक आश्रम दिसले. ते आश्रम कुकुट स्वामींचे होते. आश्रमात पोचल्यानंतर पुंडलिकाने महर्षी कुकुटांना काशीला जाण्याचा मार्ग विचारला. त्या ऋषींनी सांगितले की ते आजपर्यंत कधीच काशीला गेले नाहीत, त्यामुळे त्यांना मार्ग माहीत नाही. ते ऐकून भक्त पुंडलिक ऋषींची खिल्ली उडवत म्हणाला की तुम्ही कसले ऋषी आहात जे स्वतःला ऋषी समजता आणि एकदाही काशीला गेले नाहीत. कुकुट ऋषींची खिल्ली उडवून पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला. पुंडलिक आश्रमापासून थोड्याच अंतरावर गेला असताना त्याला काही स्त्रियांचा आवाज ऐकू आला. हा आवाज कुठून येतो हे इकडे तिकडे बघितल्यानंतर त्याला कळले की आवाज आश्रमातून येत आहे. आश्रमात एकही बाई नव्हती, म्हणून तो पुन्हा आश्चर्यचकित होऊन आश्रमाच्या दिशेने निघाला. जेव्हा तो आश्रमात पोचला तेव्हा त्याला दिसले की तीन स्त्रिया पाण्याने आश्रमाची स्वच्छता करत आहेत. जेव्हा त्याने त्यांना विचारले तेव्हा पुंडलिकाला कळले की त्या तीन स्त्रिया म्हणजे गंगा, सरस्वती आणि यमुना या तिघीजणी आहेत. पुंडलिक आश्चर्याने स्तब्ध झाला. काशीचे दर्शन तर सोडा, तिथे जाण्याचा मार्गही माहीत नसणाऱ्या ऋषींच्या आश्रमाचे पावित्र्य ह्या तीन महादेवी कसे काय राखत आहेत? तेव्हा आई गंगा, आई यमुना आणि आई सरस्वती या तिघींनी पुंडलिकाला सांगितले की मनात पवित्रता आणि पूज्यता असल्यानंतर आपण पवित्र स्थानांना भेटी द्याव्यात किंवा कर्मकांड करावेत हे आवश्यक नाही. कुकुट ऋषीने आपल्या जीवनात पवित्र चित्ताने आपल्या आईवडिलांची सेवा केली. त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले, म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढी योग्यता प्राप्त झाली आहे. पुंडलिक आपल्या वृद्ध आईवडिलांना सोडून काशीसाठी निघाला होता. यामुळे त्याचे डोळे उघडले, कारण त्याने आपल्या आईवडिलांची त्यांना काशीत घेऊन जाण्याची विनंती पूर्ण केली नव्हती आणि स्वतः मात्र मोक्षासाठी भटकत होता. तो घरी आपल्या आईवडिलांकडे परतला आणि त्याने आपल्या पालकांना काशीत आणले. या घटनेनंतर पुंडलिकाचे आयुष्य बदलून गेलं. आता त्याचा जीव आईवडिलांच्या सेवेत जात असे. पुंडलिकांची मातृपितृभक्ती इतकी अमर्याद होती की एकदा भगवान श्रीकृष्णालाही पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह झाला. भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी पोचले तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. देव आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेला पाहून त्याला खूप आनंद झाला, पण त्याचे मन जराही विचलित झाले नाही. त्याने आपल्याजवळ असलेली एक वीट देवाकडे दिली आणि त्याला उभं राहण्यास सांगितले आणि तो पुन्हा आपल्या आईवडिलांच्या सेवेत लीन झाला. आईवडिलांची सेवा केल्यानंतर पुंडलिक भगवान श्रीकृष्णासमोर गेला आणि त्यांच्याकडे माफी मागितली. त्याची मातृपितृभक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले. त्या पुंडलिक म्हणाला, देव स्वतः माझी प प्रतीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू?
पण भगवान श्रीकृष्णाने आग्रह केला तर पुंडलिक म्हणाला की तुम्ही पृथ्वीवर राहा आणि भक्तांची काळजी घ्या आणि तुमच्या भक्तांवर तुमची सावली असू द्या. तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण तेथे निवास करण्यास राजी झाले आणि ती जागा म्हणजे पंढरपूर. आपण विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे त्यांनी सांगितले. विठोबा याचा अर्थ विटेवरी उभा देव असाही आहे. आणि पंढरपूरमध्ये असलेली विठोबाची मूर्ती ही स्वयंभू आहे. ही कोणत्याही शिल्पकाराने रचलेली नसून तिचं अस्तित्वच त्या आकारात आलेली आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.